नमस्कार. हल्ली खूप नवीन श्रोते चॅनलवर येत आहेत. ह्या रसिक श्रोत्यांची मी अत्यंत आभारी आहे. रुपाली माने, नितीन चौधरी, चिंतामणी सहस्रबुद्धे, विजय बामणे यासारखे रसिक आणि beautifully you, I see you, Aarti K twenty eight अशी टोपण नावं घेणारे रसिक, ह्या सगळ्यांची मी अत्यंत आभारी आहे. खूप सुंदर कॉमेंट्स हे देतात आणि त्यांच्या कॉमेंटमुळे मला अधिकाधिक उत्साह येतो, उमेद वाटते. आभारी आहे मी तुम्हा सगळ्यांची आणि इतर रसिकांची पण, त्यांची मी अजून नावं घेतलेली नाही त्यांची पण. आज आपण कथा ऐकणार आहोत कंदिलाची रात्र. लेखक तुमचे आणि माझेही आवडते रत्नाकर मतकरी. कथासंग्रहाचं नाव आहे ऐक टोले पडतायत. तर ऐकूया कंदिलाची रात्र. मी मामाच्या घरी पोहोचलो तेव्हा संध्याकाळ झाली होती. मामाने मला हातपाय धुवून आराम करायला सांगितलं आणि तो वाडीत काम करायला निघून गेला. हा माझा तसा लांबचा मामा होता. वर्षानुवर्षात आमची गाठ पडलेली नव्हती. तो आमच्या इथे फारसा आला गेलेला नव्हता की मीही त्याच्याकडे गेलेलो नव्हतो. या घरात मी लहानपणी कधीतरी आलो असे नाही कदाचित, पण हे घर मला बिलकुल आठवत नव्हतं. आतासुद्धा या भागात काम निघालं म्हणून मी मनाविरुद्ध थोडा नाईलाजानेच या गावात आलो होतो. राहण्याची सोय सहज कुठे होण्यासारखी नव्हती आणि हे घर लांबच्या का होईना पण नात्यातलंच असल्यामुळे या घरी उतरलो होतो. मामा लगेच ओळखेल याची खात्री नव्हती, पण त्याने अगदी पाहता क्षणी नाही तरी नाव सांगितल्यावर मला नीट ओळखलं. मामा आमच्या नातेवाईकांमध्ये फारसा शोभून दिसण्यासारखा नव्हता. दिसायला तर तो रासवट होताच, पण त्याचं दिवसभर वाडीत खपणं, खेडवळासारखं बोलणं, राहणं, मातीनं रंगलेली धोतर गंजी वापरणं या सगळ्यामुळे तो शेतात राबणारा कुळवाडीच वाटायचा. अंगापेराने तसाच दणकट. मामाला मूलबाळ काही नव्हतं, त्यामुळे या संध्याकाळच्या वेळी घर कसं शांत आणि रिकामं रिकामं वाटत होतं. मामी चुलीजवळ बसलेली होती. मामीला मी यापूर्वी एक दोन वेळेला पाहिलेलं होतं. तिची आठवण झाली की अगदी अबोल नाजूक असं पुसटसं कोणीतरी माझ्या डोळ्यासमोर यायचं. मी हातपाय धुवून मामी बसली होती तिथे गेलो. तिने न बोलता चहाची कब्बशी माझ्या पुढ्यात ठेवली.
डोळ्यांना पदर लावून ती निमूट बसून राहिली. चुलीचा धूर डोळ्यात जात असल्यामुळे तिने तसं केलं हे माझ्या लक्षात आलं. नाहीतर संध्याकाळच्या वेळेला ती रडते कशाला असं मला वाटल्याशिवाय राहिलं नसतं. चहा पिऊन मी ओसरीवर आलो. अंगणात मामाचा गडी कोयतीने नारळ सोलत बसला होता. अंधारत आलं तसा तो उठला आणि कंदील पेटवून घेऊन आला. कंदिलाच्या उजेडात त्याने नारळ सोलण्याचं आपलं काम पुढे चालू ठेवलं. तसं मीही ओसरीवरनं उठलो. अंगणात त्याच्या शेजारी जाऊन बसलो आणि त्याच्याशी गप्पा मारू लागलो. हा भीमा दिवसभर मामाकडे काम करी आणि रात्री घरी जाई. मामाच्या घरा पाठीमागे नारळाची लांब रुंद वाडी होती. तिथे मामाला मदत करी. मामीने काही बाजारात सांगितला तर तेवढा करी. मामी त्याला फारशी कामं सांगतच नसे, स्वतःच सगळे करून टाकायची, बोलत नसे. त्यामुळे ती घरात आहे की नाही हे सुद्धा समजत नसे. सबंध घरात एक भक्काश शांतता नांदत असायची. भीमाला ती त्रासदायक वाटायची, पण आता त्याला सवय झाली होती. सगळे नारळ सोलून झाले. भीमाने ते एका टोपलीत भरले आणि आतल्या खोलीत नेऊन ठेवले. वाढवणीने कचरा साफ केला आणि कंदील मागच्या दारी नेऊन लावला. मग तो घरी जायला निघाला. मी म्हटलं, हे काय हं, एवढ्यात निघालास? आज अवस हाय, लवकर घरी जायला हवं, तो म्हणाला. त्याचं म्हणणं अगदी बरोबर होतं. काळोख आत्ताच चांगला दाट व्हायला लागला होता. शिवाय औसेची रात्र म्हणजे ह्या ह्या लोकांच्या ना नाना समजुती असणार. या पिंपळावर हे आहे आणि त्या वहाळामध्ये ते आहे. पलीकडे एक विहीर आहे, सकाळी बघा जाऊन. भीमाने केलीच सांगायला सुरुवात. वापरात नाही ते बाव, पण पहिल्यानं होती. एक दिवस नागू परटिनीने जीव दिला त्या बावेत. तेव्हापासून सोडून दिलं लोकांनी त्या बावेवर जायचं. का रे? मी हसून विचारलं, ती परटीन काय करते लोकांना? दर अवसेला फिरते म्हणतात तिथं, कधी दिसते कधी नाय. आपला बळी खेचून नेते त्या बावेकडे. ती खेचून न्यायला लागली की कोणी वाचवू शकत नाही त्या बळीला, म्हणून कोणी फिरकत नाही त्या बावेकडे, भीमा म्हणाला. आता बाव पण वापरत नाही म्हणताना खराब झाले, शेवाळ्यांनी भरले नुसती. मला माहिती देता देताच भीमाला आपल्याला उशीर होत असल्याची आठवण झाली आणि तो लगबगीने निघून गेला. थोडा वेळ मी अंगणातच बसून राहिलो. समोरच्या झाडांच्या आकृती काळ्या शार होत गेल्या आणि आज आभाळही काळं भोर झालं होतं, त्याच्यात मिसळून गेल्या. क्वचित एखादी चांदणी झाडांच्या फटीतून लुकलुकत होती तेवढीच.
गार वाऱ्याची झुळूक कुठूनशी आली. मला एकदम थरथरल्यासारखं झालं. काळोख चारी बाजूंनी अंगावर चालून येतोय असं वाटलं. मी घरात गेलो. मामींनी न बोलताच मला जेवायला वाढलं. मी विचारलं, मामा येईपर्यंत थांबूया का? तर तिनं नकारार्थी मान हलवली. माझं जेवण आटपेपर्यंत आम्ही दोघेही गप्पच होतो. उठताना मी म्हटलं, छान झालं होतं जेवण. तेव्हा ती फक्त उदासशी हसली. बऱ्याच वेळानंतर मामा आले. वासावरून लगेच कळलं की हे कुठेतरी देशी दारू ढोसून आले. आल्या आल्या त्यांनी बायकोला हाक मारून ग्लास आणायला सांगितला आणि बरोबर आणलेली बाटली उघडून तो भरला. मी त्यांच्याबरोबर जेवणासाठी थांबू नये असं मामी का म्हणाली ते माझ्या आत्ता लक्षात आलं. मला गप्पा मारण्यासाठी मामांनी सोबत बसवून घेतलं. पितोस का हं असं विचारलं. मी प्यायला नकार दिला, पण गप्पा मारायला मात्र बसलो. मामा आपल्याच तंद्रीत होते. स्वतःच्या संसाराविषयी सांगत होते. मूल बाळ नसल्याचं दुःख तर त्यांना होतंच. एवढं घर, एवढी मोठी वाडी, हे सगळं कोणासाठी असं पुन्हा पुन्हा म्हणत होते. आपल्याला मूल नाही याचा दोष ते मामीला देत होते. तिने तिने शिक्षा केली आहे ही मला, मी तिच्यासारखा नाही ना म्हणून ते म्हणत होते. मी खेडवळ, तिला शहरी माणूस हवा होता, तिचं कौतुक करणारा. मी तिला इथे आडगावात आणून टाकलं म्हणून माझ्याशी बोलणं सुद्धा सोडलं तिने. हे घर, ही वाडी, हे गाव, या सगळ्याचा तिटकारा आहे तिला. एक दिवस हे सगळं सोडून पळून जाईल बघ ती. जाऊ दे, जाऊ दे, मी थांबवणार नाही तिला. हम्म, मी नाही थांबवणार. जाऊ दे गेली तर मला तिचं रडवं तोंड तरी दररोज बघावं लागणार नाही. दुसरी बायको करीन मी, दुसरी करेन. माझ्यावर, या घरावर, जमीन जुमल्यावर माया करील अशी बायको करेन. ती मला पोर देईल. हिला जाऊ दे, खुशाल जाऊ दे. मामांचा तोल चांगलाच सुटला होता. सगळ्यांकडे असंच बोलत असतील का ते, की इतके दिवस मनात दाबून ठेवलेलं हे सारं ऐकवायला माझ्यासारखं कोणी भेटल्यानंतरच उफाळून बाहेर आलं असेल? मामी ते ऐकत असेल का? तिची कसलीच चाहूल नव्हती, पण कुठून तरी ते ऐकत असेलच. ऐकता ऐकता निशब्दपणे स्फुंदत असेल. कदाचित तिने पुष्कळदा हे ऐकून घेतलं असेल, एका शब्दानंही प्रत्युत्तर न करता. आणि तरीही आज माझ्यासारख्या परक्या माणसासमोर मामाने ते सगळं उपसून काढावं हे तिला कितपत सहन झालं असेल. माझा काही दोष नसताना मला उगाचच अपराधी वाटू लागलं.
झोपतो आता हं, असं मामांना सांगून मी माडीवर गेलो आणि मामींनी आधीच घालून ठेवलेल्या अंथरुणावर अंग टाकलं. रात्रीचा कुठला प्रहर होता कोण जाणे, पण मला नैसर्गिक गरजेने जाग आली. क्षणभराने आपण कुठे आहोत याचं भान आलं. माडीत मिट्ट काळोख होता. मामा झोपी गेले असावेत, कारण घरात कुणाचीच चाहूल नव्हती. डोळ्यांवर झोप होती. उठायचं जीवावर येत होतं, पण उठल्यापासून इलाज नव्हता. मी आळसटपणे हात लांबवला आणि खिडकीत ठेवलेला टॉर्च घेतला. टॉर्च पेटवला आणि मी माडीच्या पायऱ्या उतरून खाली आलो. आश्चर्य म्हणजे दरवाजा उघडाच होता. मी अंगणात आलो. बाहेर अवसेचा मिट्ट काळोख होता. रात किड्यांशिवाय दुसरा कसलाच आवाज नव्हता. मी अंगणाच्या मेरेवरून थोडंसं चालत गेलो आणि खाली उतरलो. तिथे माडांची राई होती. त्यातल्याच एका माडाच्या बुंध्याशी मी उभा राहिलो. एवढ्यात पलीकडच्या माडाशी मला कंदिलाचा उजेड दिसला. कुणीतरी कंदील घेऊन चाललं होतं. काही क्षण मी त्या कंदिलाकडे नुसताच पाहत राहिलो. एव्हाना माझं काम आटपलं होतं. मी परत घरात जाऊ शकत होतो, पण पण मला काय झालं कोण जाणे. मी नजर बांधल्यासारखा त्या कंदिलाच्या आकृतीकडे पाहतच राहिलो. तसं म्हटलं तर मला ती आकृती नीटशी दिसतच नव्हते. नुसता कंदीलच चाललाय असा भास होत होता. थोडं पुढे जाऊन पाहण्याचा मोह झाला. नकळत मी त्या कंदिलाच्या दिशेने चालू लागलो. आता कंदील घेतलेली आकृती थोडी स्पष्ट दिसू लागली. ती एक स्त्री होती. मामी की काय? हां, पण मामी कंदील घेऊन तिकडे कुठे चालली होती आणि आत्ता ह्या वेळेला? आता मी जवळजवळ त्या कंदिलाचा पाठलागच चालवला. आपण करतो आहोत हे बरोबर की चूक ते मला समजत नव्हतं. कदाचित ती वेळच तो विचार करण्याची नसावी. काळोखात प्रकाशणाऱ्या त्या कंदिलाने जसं काही मला झपाटून टाकलं होतं आणि त्याच्या मागून जाण्याखेरीज मला दुसरा पर्याय नव्हता. गार वाऱ्याचे लोट अंगावर येत होते. मी चालत होतो. ती वाटही माझ्या ओळखीची नव्हती, पण मला हे काही समजत नव्हतं. लक्ष सगळं काळोखात हलणाऱ्या त्या कंदिलाकडे आणि तो घेऊन जाणाऱ्या त्या स्त्रीकडे लागलं होतं. ती स्त्री एका जुनाट विहिरीशी येऊन थांबली.
मी देखील तिच्यापासून काही अंतरावर थांबलो. आता तिने कंदील खाली ठेवला आणि काही वेळ ती तशीच उभी राहिली विहिरीकडे पाहत. आणि आणि मग एकाएकी तिने विहिरीत उडी टाकली. क्षणभर माझे पाय लटपटले. मला भीमाने सांगितलेली परटिणीची गोष्ट आठवली. विहिरीत उडी टाकून जीव देणाऱ्या, बळीला खेचून नेणाऱ्या परटिणीची. एकूण ही तीच विहीर होती तर, आणि विहिरीत उडी टाकणारी देखील. खरं म्हणजे हे लक्षात येता क्षणीच मी घराकडे धूम ठोकायला हवी होती, पण एकदम काहीतरी झालं. त्या विहिरीचं विलक्षण आकर्षण वाटू लागलं. त्या स्त्रीच्या पाठोपाठ आपणही त्या विहिरीत उडी ठोकायला हवी असं तीव्रतेने वाटू लागलं. ती स्त्री खरी नव्हे, नुसता दर अवसेला होणारा आभास आहे हे कळत होतं, आणि तरीही तिच्या मागोमाग आपण जायलाच हवं असं वाटत होतं. सगळं वातावरणच जणू एका नव्या शक्तीने भारलं होतं. त्या वातावरणाचा केंद्रबिंदू होती ती विहीर. काळोखात तो कंदील ती विहीरच उजळून टाकत होता. एक विलक्षण शक्ती मला त्या विहिरीकडे खेचून नेत होती आणि त्या आकर्षणाला विरोध करायला मनात असूनही मी असमर्थ होतो. मी त्या विहिरीच्या दिशेने निघालो. एक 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 पाऊल स्वप्नात असल्यासारखं उचलत मी विहिरीकडे निघालो आणि आणि फाड दिशी एक जबरदस्त फटका माझ्या डोक्यावर बसला. इतक्या जोराचा की जणू तो मानवी नव्हताच. त्या फटक्याने मी लांब फेकलो गेलो, बांधावर पडलो आणि त्यावरून खालच्या सखल भागामध्ये गडगडत गेलो. तोवर माझी शुद्ध गेली. मी जागा झालो तेव्हा मामाच्या घराच्या ओसरीवर होतो. रात्री घडलेला आठवण्याचा प्रयत्न करत होतो. माझ्यासमोर विहिरीत उडी कोणी घेतली? परटिणीने? मग मला फटका कोणी मारला? एवढ्यात मला खडबडून उठणं भाग पडलं. चार बापे फाटकातून मामीचा ओला चिंब मृतदेह आत आणत होते. त्यांच्या मागून मामा रडत ओरडत येत होता. काल रात्री ऐकलेले मामाचे शब्द माझ्या कानामध्ये घुमू लागले. ती जाणार असली तर जाऊ दे, मी तिला थांबवणार नाही. जाऊ दे, जाऊ दे. म्हणजे खरंच काल रात्री विहिरीत उडी टाकणारी स्त्री मामी होती. परटिणीच्या भूताने अवसेला तिचा बळी घेतला होता का? भीमा म्हणाला होता की परटिणीच्या बळीला कोणीही वाचवू शकत नाही. मग मी मामीच्या मागोमाग उडी टाकून तिला वाचवू नये म्हणूनच त्या परटिणीच्या भूताने मला जबरदस्त फटका मारून उडवलं होतं का? परटिणीच्या भूताने? हं, की आमच्या पाठोपाठ विहिरीवर आलेला आणखीन कोणी? कोण होता? कोण होता तो? कथा इथे संपली आहे. गूढकथा, भयकथा हा साहित्याचा एक प्रांत आहे आणि ह्या दालनामध्ये रत्नाकर मतकरी, नारायण धारप यांच्या लेख सारख्या लेखकांनी आपलं नाव केलेलं आहे, ना नाव गाजवलं आहे. तर ह्या काल्पनिक कथा असतात. अंधश्रद्धेला उत्तेजन देण्याचा कोणताही प्रयत्न ह्याच्यामध्ये केलेला नाही आहे. हा साहित्याचा एक प्रकार आहे. पुन्हा भेटूया नव्या कथेसह.